Preview. Preview.
Pachora तालुक्यातील खडक देवळा गावातील घरकुलासाठी जागा नावावर करून देण्याकरिता सरपंचाने दहा हजारांची लाच मागितली. ती लाच स्वीकारताना खाजगी इसमाला जळगाव लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. अनिल विश्राम पाटील असे सरपंचाचे नाव असून बलराम हेमराज भील खाजगी इसमाचे नाव आहे. मिळालेली माहिती अशी की यातील तक्रारदार हे खडक देवळा बुद्रुक गावातील रहिवासी असून त्यांचे प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत घरकुल मंजूर झाले होते. परंतु तक्रारदार राहत असलेली जागा ही त्यांच्या नावावर नसल्याने त्यांच्या नावावर गाव नमुना आठ मध्ये नावे लावण्यासाठी सदरचे काम ग्रामसेवक यांच्याकडून करून घेण्याच्या मोबदल्यात सरपंच यांनी दहा हजार रुपयांची लाच मागणी केली होती. त्याबाबत तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग जळगाव येथे तक्रार दिली होती. सदर तक्रारीच्या अनुषंगाने लाच मागणी पडताळणी केली असता अनिल विश्राम पाटील सरपंच खडक देवळा यांनी सदर काम करून देण्याच्या बदल्यात दहा हजार रुपये लाचेची मागणी करून सदर लाच रक्कम बलराम हेमराज भील खाजगी इसम यांच्याकडे देण्यास सांगितले. बलराम हेमराज भील यांना दहा हजार रुपये लाच रक्कम स्वीकारताना त्यांना रंगेहात पकडण्यात आले. त्यांचेवर पाचोरा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यांनी ही कारवाई जळगाव एसीबीचे पोलीस उपअधीक्षक योगेश ठाकूर, पोलीस निरीक्षक स्मिता नवघरे, दिनेश सिंग पाटील, राकेश दुसाने तसेच पोलीस निरीक्षक नेत्रा जाधव, हवालदार रवींद्र घुगे, सुनील वानखेडे, शैला धनगर, किशोर महाजन, बाळू मराठे, प्रणेश ठाकूर, अमोल सूर्यवंशी आदीच्या पथकाने हा सापळा यशस्वी केला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.